कर्जत विधानसभा मतदारसंघ आणि मावळ लोकसभा मतदारसंघ हे दोन्ही मतदारसंघ आमचे बालेकिल्ले आहेत. सत्तेच्या राजकारणात तुम्ही आमची निवडणूक चिन्ह पळवून नेली असतील, पण जनता पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. त्यामुळे या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार बहुमताने विजयी करण्यासाठी आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याने आपणच मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील आहोत असे समजून घराघरात पोहोचावे, असे आवाहन उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी यावेळी केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील याच्या प्रचाराचे नियोजन करण्यासाठी पक्षाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहे. आपले महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील कर्जत तालुक्यातून बहुमताने पुढे राहतील असा निर्धार व्यक्त करतायत. गाव, वाडे, पाड्या, शहरात जाऊन जोरदार प्रचार करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले. कर्जत लाईव्हसाठी संतोष पेरणे, कर्जत.